फळं खाणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. आपण प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये फळांचा समावेश हा करायलाच पाहिजे. दररोज एक तरी फळ हे खायलाच पाहिजे. आज आपण अशाच एका फळाविषयी माहिती घेणार आहोत. हे फळ आहे ड्रॅगन फ्रुट. ड्रॅगन फ्रुट खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच जाणून घेणार आहोत की ड्रॅगन फ्रुट खाण्याचे आपल्याला काय काय फायदे होतात व किती ड्रॅगन फ्रुट हे किती प्रमाणामध्ये खावं. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आपल्याला एक माहिती आहे की कुठला आजार झाला तर तीन चार दिवस आपल्याला अँटीबायोटिक्सचे औषधं दिले जातात आणि त्यांच्यासोबत अँटासिड म्हणून दिलं जातं. हे अँटीबायोटिक्स आणि अँटासिड जेव्हा आपण शरीरामध्ये घेतो तेव्हा अँटीऑक्सिडंट घटक म्हणजे जे घटक तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतं, या घटकांचं खाद्यपदार्थ डॉक्टर आपल्याला जास्त खायला सांगतात. आणि हे सगळे परिपूर्ण असणारं जर फळ असेल तर ते ड्रॅगन फ्रुट आहे. आजकाल जे व्हायरल इन्फेक्शन्स आहे, डेंग्यू आहे, मलेरिया आहे, इवन दो कावीळ आहे, या सगळ्याच आजारांसाठी ड्रॅगन फ्रुट जर तुम्ही घेतलं आणि त्याचा चांगला परिणाम, मग ड्रॅगन फ्रुट घ्यायचं म्हणजे कसं घ्यायचं, तर नाश्ता झाल्यावर तुमच्या शरीरात सॉलिड घटक जर असतील त्याच्यानंतर हे फळ घेतलं, फळाची मात्रा तीनशे ग्रॅम एका दिवसासाठी, परंतु एका वेळेला मात्र तीनशे ग्रॅम घ्यायचं नाही, तर साधारण दोनच स्लाइस घ्यायच्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये भरपूर म्हणजे रिच सोर्स ऑफ अँटीऑक्सिडंट आहे, भरपूर मात्रा आहे, ती डायजेस्ट होण्यासाठी देखील आपल्याला पुरेसा वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे दोन दोन स्लाइसेस दिवसातनं चार ते सहा वेळा जर तुम्ही घेतल्या तर पचन संस्था चांगली राहतेच राहते, रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. मग आजार झालेल्यांनी ड्रॅगन फ्रुट खायचं का, तर आजार होऊ नये म्हणून दिवसभरात म्हणजे सकाळी आठ पासून रात्री आठ पर्यंत तुम्ही प्रफुल्लित तेजस्वी जर तुम्हाला राहायचं असेल तर निश्चितपणे तुम्हाला शरीराला देखील तसंच प्रफुल्लित ठेवावं लागतं. मग कुठल्याही प्रकारचे सप्लिमेंट्स न घेता तुम्ही जर नॅचरल सोर्सनी सगळे व्हिटामिन्स आणि मिनरल्स घेतले, जे की ड्रॅगन फ्रूट सारख्या एका फळामध्ये आपल्याला आजकाल मिळतात आणि सध्या सर्वत्र हे फळ मिळतं, घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी एक वर्षाच्या बाळापासून अगदी वृद्धांपर्यंत तुम्ही ड्रॅगन फ्रुट्स हे द्यायलाच पाहिजे. ड्रॅगन फ्रूटमध्ये तुम्हाला दोन कलर्स सध्या अवेलेबल आहेत. मग कुठलं ड्रॅगन फ्रूट माझ्या शरीरासाठी चांगलं आहे? ड्रॅगन फ्रूटच्या कलरपेक्षा देखील त्याच्यामध्ये असणारे जीवनसत्व क आणि जीवनसत्व अ हे दोन्ही प्रकारामध्ये पुरेपूर आहे. म्हणजे जेवढी मात्रा एका दिवसाला तुमच्या शरीराला गरजेची आहे तेवढी सगळी मात्रा त्या फळामध्ये आहे. ज्यांच्या शरीरामध्ये व्हाईट ब्लड सेल्स कमी झाल्या असतील त्यांच्यासाठी देखील ड्रॅगन फ्रूट चांगला आहे. घेताना मात्र स्वच्छ धुवून घेणे, स्लायसेस करून घेणे आणि एकदा कापलेलं फळ ड्रॅगन फ्रूटला खूप वेळ उघडं ठेवू नका, त्याच्यावरती केमिकल रिॲक्शन होऊ शकते. अगदी ताजं कापल्यानंतर लगेचच ते तुम्ही शरीरात घ्या.
तसंच तुम्ही ड्रॅगन फ्रूटचा शेक करूनसुद्धा पिऊ शकता व जेवढी मात्रा सांगितलेली आहे घ्यायची तेवढ्या मात्रेत जर तुम्ही ड्रॅगन फ्रुट घेतलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.